नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण माझी आई आणि वहिनी दाखवणार आहे श्रीकृष्णाला अर्पण करण्यासाठी नैवेद्याची खास रेसिपी, जी पारंपरिक, चवदार आणि त्यासोबत पौष्टिक देखील असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सुंठवड्याची पारंपरिक रेसिपी बघणार आहोत. सोबतच मी तुम्हाला सुंठवड्याची पौष्टिक रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. सुंठ, साखर, सुके खोबरे, ओवा. बाजारात अशी सुंठ पावडर देखील मिळेल. सुंठाऐवजी तुम्ही सुंठ पावडर देखील वापरू शकता. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटी वाटी सुकं खोबरं घेऊ, दोन चमचे साखर, दोन चमचे ओवा, दोन चम्मच चमचे सुंठ पावडर. आता आपण हे जिन्नस मिक्सरला जाडसर वाटून घेऊ. चला आपण ह्याची जाडसर पूड वाटून घेऊ. सुंठवड्याची पूड तयार आहे. चला आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. आपल्या लाडक्या कृष्णासाठी सुंठवडा तयार आहे. आता आपण बघणार आहोत सुंठवड्याची पौष्टिक रेसिपी. चला त्यासाठी साहित्य दाखवते. त्यासाठी लागणारे साहित्य आहे सुके खोबरे, साखर, बडीसोप, ओवा, सुंठ पावडर, मनुका, खारीक, काजू, बदाम, तूप. आता आपण सर्वप्रथम गॅस पेटवू. त्यावर पॅन ठेवू. गॅस मंद आचेवर ठेवा. सर्वात आधी पॅनमध्ये सुकं खोबरं घ्यायचं. खोबरे जरा लालसर भाजून घ्यायचे. खोबरे भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता पॅनमध्ये दोन चमचे बडीसोप घ्या. बडीसोप एक मिनिटभर परतून घ्या.
त्यानंतर ती देखील प्लेटमध्ये काढून घ्या. आता आपण दोन चमचे ओवा घालणार आहोत. परतून झाल्यावर प्लेटमध्ये काढून घ्या. आता आपण पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया. त्यानंतर तुपात थोडे बदाम परतून घेऊया. बदाम परतून झाले की प्लेटमध्ये काढून घ्या. आता आपण काजू परतून घेऊया. काजू पण प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर थोडे खारीक परतून घ्या. खारीक परतून झाली की प्लेटमध्ये काढून घ्या. आता हे सर्व जिन्नस थंड करून घ्या. गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. आता यामध्ये दोन चमचे साखर घाला. सोबत दोन चमचे सुंठ पावडर घाला. आता याची जाडसर पूड करून घ्या. जाडसर पूड तयार आहे. ही पूड एका बाउलमध्ये काढून घ्या. त्यामध्ये आवडीनुसार मनुके घाला. आत्ता हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्या. अशा प्रकारे आपली पौष्टिक सुंठवड्याची रेसिपी तयार आहे.
नमस्कार, तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक गोपालकालाची रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य आधी पाहून घेऊया. आपण घेतलं आहे दही, साखर, पोहे, वेगवेगळ्या प्रकारच्या लाया आणि चुरमुरे. त्याबरोबर आपण घेतली आहेत वेगवेगळ्या प्रकारची फळे आणि आपल्याला त्याबरोबर लागणार आहे थोडंसं ओलं खोबरं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फळं वापरू शकता. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण घेणार आहोत एका बाउलमध्ये चार ते पाच चमचे दही.
तर आता आपण ॲड करणार आहोत दोन चमचे साखर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता आपण घेणार आहोत प्रत्येकी तीन चमचे पोहे, दोन प्रकारच्या लाया आणि चुरमुरे. हे सर्व जिन्नस तुम्ही पॅनवर रोस्ट करून घेऊ शकता किंवा मायक्रोवेव्ह देखील करू शकता. तर आता आपण ॲड करणार आहोत वेगवेगळ्या प्रकारची फळे. मी इथे घेतली आहेत पेरू, ॲपल, काकडी आणि डाळिंब. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या प्रकारची फळं घेऊ शकता. तर आता आपण वरून घालणार आहोत ओले खोबरे आणि सोबतच दोन चमचे डाळवं घालूया. तर आता सर्व करूया मिक्स. तर आपण आता ह्या मिश्रणाला फोडणी देऊया. फोडणीसाठी घेतलं आहे गरम तूप. तर ह्यात जाईल जिरे, हिरव्या मिरच्या आणि किसलेले आले. तर आता हा चटकदार तडका या मिश्रणावर आपण सोडूया. तर आता करूया सर्व मिश्रण मिक्स.
तर अशी आपली सुंदर आणि पौष्टिक गोपालकालाची रेसिपी तयार आहे.
तर मंडळी, तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करून त्यांचे आशीर्वाद मिळवा. त्याचसोबत जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन माहितीसह.
तुम्हा सर्वांना
गोकुळाष्टमीच्या
हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.